तर उज्जैनचे जे महाकाल कसे दिसतात की नाही तसेच दिसतात हे बडे जटाधारी महादेव मंदिर जे. अरे बापरे बाबा, आज या मंदिरात बघा तो गाडीतून तीस मिनिटं लागले, तसे मला दोन तास लागले. ते मी पायी आली ती घरी थेट. Bade Jatadhari Mahadev. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, काल होती महाशिवरात्री आणि महाशिवरात्री म्हणजे माहिती आहे का तुम्हाला, अगदी आम्ही त्या आम्ही जळगावमध्येच आहोत, पण मला उज्जैनमध्ये गेल्यासारखं वाटलं अगदी. आणि उज्जैनच्या महाकालचं दर्शन घेते मी असं वाटलं. कसं काय वाटू शकतं बरं जळगावमध्ये राहून उज्जैनचं मी महा उज्जैनच्या महाकालचं दर्शन कसं काय घेते बरं मी? तर व्हिडिओमध्ये बघा, तुम्हालाही कळेल. महादेवाची इतकी सुंदर असं वाटेल की उज्जैनमध्ये चाललेलो आहे आपण डायरेक्ट. तुम्ही बघा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला कळेल. एकदम मस्त वाटलं, पण एकदम छान. मी पण पहिल्यांदाच गेली होती, पण खूप मस्त वाटलं. व्हिडिओमध्ये बघा. जगामध्ये प्रदीपजी मिश्रा यांची ना कथा झालेली होती शिवमहापुराण, तुम्हाला तर माहिती आहे. आम्ही पण गेलेलो होतो खूप गर्दीमध्ये.
हो, घालू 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 घालूया आपण, थांब.
तिथे ना मंदिर होतं, बडे जटाधारी महादेव मंदिर असं मंदिर होतं.
हो य.
पण ते इतकं मंदिर दूर होतं आणि गर्दी पण इतकी होती, त्याच्यामुळे मंदिरात कधी गेलो नाही. तर म्हटलं महा महाशिवरात्र पण आहे, तर म्हटलं मग आपण आता मंदिर बघूयात.
हा हा, केस सोड.
आम्ही पहिल्यांदा मंदिर बघणार आहेत. ब- ओ बाबू, हो हो छान आहे ना. तर आता आम्ही चाललो आहोत ते बडे जटाधारी महादेवाचं मंदिर बघायसाठी. चल बाय कर शंभू सगळ्यांना. बाय. शंभू रेडी आहे, आजोबा पण रेडी आहे.
चला.
Let's go. Shambhu, कोणाची तरी मांडीत बसून घे ना बेटा. नाही मग काय करायचं? उभं राहायचं. काय नाही नाही करतो, हो म्हणायचं. अरे बापरे बाबा, आज या मंदिरात बघा लाईन पण लाईन, गर्दीच.
इकडून उतरा, इकडून उतरा, तिकडून नको उतरू अगोदर.
कुठलं तरी एका चॅनल. चला मग. हो मी डाव्या साईडने उतरते.
इकडून हो, डावीकडनं उतरा. हो बेटा, चला आपण उतरू.
हो चल रे शंभू उतर चल. बाबा काय गर्दी आज.
अरे लॉक झालंय.
बाबा तुम्हाला उतरून काढावं लागेल, चाइल्ड लॉक झाले ते. ते सगळे ना कथा झाली ना शिवमहापुराण कथा, त्याच्यापासून खूप प्रचलित झालं मंदिर.
मग मंदिर पाहिलंच नाही लोकांनी, नुसते कथा ऐकायला यायचे लोक.
आपण पण कुठे बघितलं, पहिल्यांदा आलोय आम्ही पण.
म्हणूनच मग लोकांनी आठवण ठेवली ना.
हो की चला मोठा दिवस आहे तर जाऊन येऊयात. आता कसं आहे ना, हे बघा इथे खूप केळीचे ना बागा अशा खूप मोठ्या मोठ्या झालेले आहेत केळीचे झाडं. त्याच्यामुळे ना ॲक्च्युली कळतच नाही बा ह्या साईडला पण किती कथा झाली तर नेमकं कोणतं मैदान होतं, ते ग्राउंड कोणतं होतं तेच कळत नाही. सो गाईज आज आहे ना तिथे जिथे कथा झाली होती ना ते दिसत नाही. मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की कळत नाही नक्की ते ग्राउंड कोणतं होतं बा असं. पण इथे येताना एकदम मला एकदम आमचेच दिवस आठवले जेव्हा मी कथेला आली होती. मी एकटी आली होती बरं, आणि इतकं अंतर पायी पायी चाललेली होती जवळपास दहा किलोमीटर. म्हणजे आता गाडीवरून येताना मला कारमधून येताना एक पंचवीस तीस मिनटं लागले, अर्धा तास लागला. आणि म्हटलं इतकं गाडीतून तीस मिनटं लागले, तसे मला दोन तास लागले. ते मी पायी आली होती घरी थेट त्या जिथे शिवमहापुराण कथा होती तिथून ते माझं घर दोन तास पायी पायी आलेलो होतो आम्ही. मला एकदम ते दिवस आठवले.
पण छान आता माझी मला तिथे मैत्रीण भेटल्यामुळे पटकन आमचा टाइम गेला. नाही तर एकटी असते तर जरा टेन्शनच होतं. एवढी मोठी रांग होती तर पप्पांना म्हणे इतक्या वेळ काही उभं राहत बसू नका, म्हणून आम्ही सांगितलं बसा. इथे बसून राहिले ते आणि आमचा व्हिडिओ बनवताय. आणि इथे ऊस आहे, आम्ही येताना घेणार आहे ऊस. शंभूचे शूज बीज काढून रेडी झालेला आहे. इकडे हा हनुमान आहे, हनुमान माहिती नाही आता. हे बा बडे जटाधारी महादेव. ए बा, शंभू आधीच गेला. शंभू <laughs> हळू बेटा, हळू पडशील. शंभू आधीच गेला शंभूच्या दर्शनाला. कुठे चालली तू? हे बघ दादा, दर्शन झालं का? काजल काय विचारते? चालला पुढे. ए बाबू, कुठे चालला तू? बरोबर नजर हटी दुर्घटना घटी है, नजर हटी दुर्घटना घटी. वळका भयंकर आहे आपला. ए दादा बघ तो, सोडू नको त्याला, सोडू नको. अरे एवढं काम कशाला करतोय? पिशवी उचलायची एवढी मोठी केळीच्या. बापरे बाप.
आरती किती वेळ आहे आरतीला? काढतो कशाला?
चलो गाईज, मस्त दर्शन झालं एकदम. आणि ना मी पहिल्यांदाच आली होती तर उज्जैनचे जे महाकाल कसे दिसतात की नाही तसे दिसतात हे बडे जटाधारी महादेव मंदिर जे आहे ते एकदम उज्जैनच्या महाकालाचं दर्शन झालं एकदम छान. आणि बाजूला माझ्या मागे ना केळीच्या बागा आहेत ना यार, एकदम गार वाटतं इथे.
ऊस प्यायचा का? ऊसाचा रस?
हा ठीक आहे, मग जाऊ दे, नंतर घेतला असता आपण ऊसाचा ज्यूस, ऊसाचा रस. ट्रॅफिक जाम होऊन गेलेला आहे. हे तिकडे क्रॉस त्यांना रस्ता क्रॉस करावा लागेल. बस बस, जास्त पुढे नको घेऊ, त्यांना परत इकडे यावं लागेल. हा थांब थांब, बसा बसा,
हो बसतो. ये मानू पटकन ये.
याला घेऊन घे पटकन.
आला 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 श्रीचं मंदिर आलं श्रीचं. चला चला चला.
अरे किती मस्ती केली बांबू तिथे.
आता आपण डुटलीकडे चाललो, डुटलीकडे गली.
तिकडून नाही बसायचं का?
आहो आता इकडे बसली होती.
हे बघा गर्दी बघ शंभू, बघ आपण हा हे बघ श्री शिवाय नमस्तुभ्यम, मस्त एकदम.
काहीच नसेल ना त्या आठ दिवस ज्या दिवशी राहील तेव्हा घ्यायचं.
हे बघ गर्दी पहा, गर्दी केवढी बघा. बापरे बाप, रांग बघितली का आता?
तू कधी आला होतास?
हे काकांनी काकांनी ए काजल गर्दी बघ, आपण आलो त्याच्या मागे दुप्पट झाली आता गर्दी. हे बघ हे बघ, थांबतच नाहीये.
हे बोलले आणि आता त्यांनी थांबवली.
हा इथे थांबली, इथे थांबली. तुम्ही मूर्ती पाहिली का उज्जैनचे महाकाल? उज्जैनचे महाकाल कसे दिसतात? सो तुम्हालाही वाटलं की नाही आपण उज्जैनमध्ये आल्यासारखं एकदम खूप सुंदर असं मंदिर आहे जळगावमधलं. आणि ज्यावेळेस पंडित प्रदीपजी मिश्रा ज्यावेळेस आले होते जळगावमध्ये, त्यांनी शिवमहापुराण कथा केली होती ना, तर त्यावेळेस त्यावेळेस जास्त प्रचलित झालं तिथे मंदिर जे होतं ना, बडे जटाधारी महादेव मंदिर असं त्या मंदिराचं नाव आहे. आणि बिलकुल उज्जैनच्या महाकालसारखं दिसतं आहे. आम्ही पण पहिल्यांदाच गेलो होतो. मागच्या वेळेस ज्यावेळेस शिवमहापुराण कथा होती त्यावेळेस आम्ही दोनदा तिथे गेलो, पण इतकी प्रचंड गर्दी होती की मंदिरापर्यंत आम्ही पोहोचू शकत नव्हतो. म्हणून मग यावेळेस ठरवलंच होतं की आपण म्हटलं काहीतरी असं मोठं मोठा दिवस वगैरे असेल त्या दिवशी जाऊयात. असं महाशिवरात्रीला आम्ही गेलो, पण तिथे पण एवढी मोठी रांग लागलेली होती, दोघी साईडला खूप रांग होती. तुम्ही तो व्हिडिओमध्ये बघितलंच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता. Thank you so much for watching.